आफ्रिका खंडातील केनिया, टांझानिया या देशात आढळणारा दुर्मिळ बाओबाब म्हणजेच गोरख चिंचवृक्ष वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण गावात मागील अनेक वर्षे निर्धोकपणे उभा आहे. हे झाड दिसायला विचित्र असून ते या ठिकाणी कसे आले याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. म्हापण येथील भोगटे कुटुंबियांकडून शेकडो वर्ष आपल्या परसबागेत बाओबाबची जपणूक केली आहे. या वृक्षाच्या जगात एकूण नऊ प्रजाती असून आफ्रिकेतील मादागास्कर बेटावर अशा प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण रचना असणाऱ्या सहा प्रजातींची झाडे आढळून येतात, तर उर्वरित प्रजाती ऑस्ट्रेलियामधील किंबर्लेमधून दिसून येतात. जवळपास तीनशे ते चारशे वर्षांपेक्षा जास्त वयोमर्यादा असणारे हे झाड आपल्या बुंध्यात शेकडो लिटर पाणी साठवून ठेवते. यामुळे उन्हाळ्यातील चार महिने याला पाणी मिळाले नसले तरी त्याचा तजेदारपणा कायम राहतो. त्वचारोग, किडनी आणि मधुमेहाच्या या रोगावर सालीच्या आणि फळांचा वापर होत असल्यामुळे त्यावेळी अरब, पोर्तुगीज, फ्रेंच आणि ब्रिटिश लोक व्यापाराच्या निमित्ताने भारतात येत असताना त्यांच्यासोबत असणारे खलाशी किंवा गुलाम या वृक्षाच्या बिया आपल्यासोबत ठेवत. ज्यावेळी बंदरावरून उतरल्यानंतर आजूबाजूच्या परिसरात त्यांचा फेरफटका व्हायचा, त्यावेळी या वृक्षांच्या बिया रुजत घातल्या गेल्याचा अंदाज व्यक्त केला जातो.
नमस्कार. तर म्हापणमध्ये भोगटे कुटुंबियांनी ज्या वृक्षाचं संवर्धन केलं आहे त्याचं शास्त्रीय नाव आहे ॲडान्सोनिया डिजिटाटा आणि याचं कॉमन नेम आहे बाओबाब. तर आपण पहिल्यांदा याचा मनोरंजक इतिहास जाणून घेऊया. तर या वृक्षाच्या एकूण आतापर्यंत शोधून काढलेल्या आठ प्रजाती आहेत आणि या आठ प्रजातींपैकी सहा प्रजाती या फक्त मादागास्करमध्ये मिळतात, म्हणजे त्या एंडेमिक आहेत. एंडेमिक या शब्दाचा अर्थ होतो की अशी एखादी वृक्षाची किंवा प्राण्याची प्रजाती जी फक्त एका विशिष्ट भागातच आढळून येते आणि तो भाग वगळता ती अन्यत्र कुठे आढळत नाही. त्यानंतर अजून एक प्रजाती आहे जी आफ्रिकेमध्ये आढळून येते आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या दोन्ही भागांपासून तब्बल पाच ते सहा हजार किलोमीटर दूर ऑस्ट्रेलियामध्ये किंबर्लेमध्ये या वृक्षाची आठवी प्रजाती आढळून येते. आता ही फारच मोठी गूढ गोष्ट आहे की ही प्रजाती एवढ्या लांब पोचली कशी? तर याच्यावर एक मत असं आहे शास्त्रज्ञांचं, तज्ज्ञांचं, की ज्यावेळी आफ्रिकेमधून मनुष्याने संपूर्ण जगभरात आप स्थलांतर सुरू केलं, ज्याला आउट ऑफ आफ्रिका मायग्रेशन म्हटलं जातं, त्यावेळी कदाचित काही आदिवासी किंवा त्या काळातले लोक हे वृक्ष किंवा या वृक्षांच्या बिया आपल्याबरोबर तिकडे घेऊन गेले असावेत आणि त्याने त्याची लागवड तिकडे ऑस्ट्रेलियामध्ये केलेली असावी. आणि आपल्याकडे जो बाओबाबचा वृक्ष आहे हा तो आफ्रिकन प्रजातीमधला आहे. आता प्रश्न असा उरतो की ही प्रजाती आपल्याकडे कशी आली? तर याची दोन शक्यता आहेत, दोन संभावना आहेत. पहिली संभावना म्हणजे पोर्तुगीज लोक याच्या ज्या बिया असतात या लिव्हरच्या उपचारासाठी अतिशय चांगल्या असतात असं मानलं जातं. त्यामुळे कदाचित पोर्तुगीज लोकांनी किनारपट्टीच्या भागात जिकडे जिकडे त्यांच्या वखारी होत्या किंवा जिकडे जिकडे त्यांचा व्यापार चालायचा तिकडे कदाचित त्यांनी याची लागवड केली असावी.
आणि दुसरा एक कथा अशी आहे की फार पूर्वी जो गुलामांचा व्यापार चालायचा त्यावेळी आफ्रिकेतल्या गुलामांना पकडून जगभर पाठवलं जायचं आणि त्यावेळी या जहाजावरच्या प्रवासात जिवंत राहण्यासाठी या आफ्रिकन लोकांनी कदाचित काय केलं असावं तर या वृक्षाच्या बिया ज्या बराच काळ टिकून राहतात त्या आपल्याकडे ठेवल्या असाव्या आणि इकडे पोचल्यानंतर काही बिया इकडे तिकडे विखुरल्या गेल्या किंवा त्यांची लागवड केली असावी. त्यामुळे या दोन शक्यतांपैकी एक शक्यता आहे ज्यामुळे तो वृक्ष आज म्हापणमध्ये.
हे एक औषधी वृक्ष आहे. त्याची सालीपासून त्वचाचे रोग बरे होतात.
तरी किती वर्ष हा वृक्ष तुमच्या अंदाजानुसार?
हे माझ्या लहानपणापासून मी बघतोय आणि आता जवळजवळ त्याला तीन चारशे वर्ष झाली असतील.
या वृक्षाबद्दलची आणखी माहिती काय? कुठून हा वृक्ष आला असेल, काय कशा प्रकारे आला असेल
हे साऊथ आफ्रिकेतून आलं असं म्हणतात.
आणि या व्यतिरिक्त कुठल्या कुठल्या भागात हा अ, वृक्ष आढळतो?
नाही, अतिरिक्त नाही कुठे आहे.
एकंदरीत अ, याची आता एकच झाड दिसतंय, परंतु याची बिया वगैरे टाकून असं होतं का किंवा अ, बाकी अन्य रोपं वगैरे होतात का याची?
नाही नाही, अन्य काय होत नाही.
आणि याची अ, जी एवढा मोठा भला वृक्ष आता आहे, पाणी साठवण्याची याची क्षमता कशी आहे?
त्याच्यात पाणी, खोडात पाणी राहतं.
किती महिने असते?
ते पावसात पावसात साठवून ठेवतात, नंतर उन्हाळाभर पुरतं ते.
हां. आपलं नाव?
विकास भोगटे.